सद्गुरू सगळ्यांना शुभ सकाळ. बघा, परवा व्हिडिओ केला होता, फ्लावर कोबी छोटी छोटी रोपं होती. बघा आता केवढी मोठी झालेत, 8 दिवसच झालेत तरी. बघा फुलं वगैरे काढून पूर्ण इकडे लावलेत, किती मोठी झालेत बघा. पटकन किती वाढ होते बघा त्याला, 8च दिवसात एवढंच आहे. ही कोबीची आहेत ना, पलीकडची फ्लावरची आहेत ना?
काय पोर आहे त्या पाण्यात आहे चार सारखं.
हा तिकडे आहेत ना ते? हा कोबीच आहे की.
खूप आहे.
कारण पानं ओळखतेत ना,
झेंडूचं रोप उगवले बरं का.
ती लावायची दुसरीकडे उपटून. तर बघा मगाशी दाखवलं ते दुसऱ्या शेतात होतं, जवळच आहे. आणि हे इकडं पण लावले बघा, हे परवा दिवशी लावले ते. हा पूर्ण कोबी आहे, ही छोटी छोटी रोप आहे ती बघा. हे सगळीकडे अजून थोडीशी कमी पडल्या ते एक दोन सरीला, ती पण आहे. हे बघा ज्या शेतात भुईमुग होता बघा, पहिल्यांदा सांगितलं होतं, तिथं एक व्हिडिओ आहे त्याच्यात भुईमुग होता, त्याच भुईमुगाच्या ह्याच्यात पण कोबी केलाय. तिकडच्या मगाशी दाखवलं ते मोठी रोपं झालेत, त्याच्यात कोबी आणि फ्लावर आहे. हा फक्त कोबीच केलाय सगळीकडे. दिसतंय. तर चला सगळ्यांना बाय बाय, घ्या काळजी.